आज 2 मार्च रोजी प्रभाग क्रमांक 15मध्ये विकास कामाचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 15मधील माजी नगरसेविका मंगलाताई अनिल मुदगलकर यांच्या प्रयत्नातून या विकास कामाचे भूमिपूजन संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याच्या उद्घाटक म्हणून आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा सहसमन्वयक डॉक्टर केदार कटिंग, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी नगरसेवक तथा भाजपा माजी जिल्हाध्यक्ष अनिल मुदगलकर, रितेश जैन, मुकुंद खिल्लारे, सारिका पारवे, प्रभागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या हस्ते या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. आचार्यनगर, भाग्यलक्ष्मीनगर, एकतानगर, खानापूर, नरसिंहनगर, क्रांतीनगर, श्रेयसनगर, खानापूर फाटा गावठाण या ठिकाणी सिमेंट रोडचे लोकार्पण सोहळा व विविध कामांचे भविष्य शुभारंभ यावेळी संपन्न झाला. सह्याद्री व्यायामशाळा जागृत कॉलनी इथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंगलाताई मुदगलकर यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार मेघनाताई दिदी बोर्डीकर यांचे आभारही व्यक्त केले. यावेळी बोलताना मेघना दिदी बोर्डीकर म्हणाल्या की हा प्रभाग सदैव भाजपसोबत राहिला असून आगामी काळातही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येईल.
महानगरपालिकेच्या अंतर्गत 15 कोटीचा आणलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही 4 नगरसेवक डिवाईड झालेलो आहोत आणि निधी हा कधीच कमी पडणार नाही जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत सेना आणि भाजपाचं. म्हणून आता आमच्या प्रभागातल्या नागरिकांची खूप होप्स वाढलेले आहेत की काम खूप चांगले होतील आणि आम्ही सगळे नगरसेवक तत्पर आहोत कामासाठी आणि लोकसभा झाल्यानंतर आम्हाला आणखीन भरपूर प्रमाणात निधी मिळणार आहे.
आपण
प्रशासन नात्याने त्या कोणाला सुडूर बुटूर काही करूच देत नाही आहेत आणि कॅबिनमध्ये त्यांचं मनमानी कारभार आहे, ह्या वेळेला यावं त्या वेळेला यावं. पण आमची जेव्हा नगरसेवक सगळे निवडून आल्यानंतर त्यांचा कारभार एक मिनटंसुद्धा आम्ही चालू देणार नाही, कारण तिथं सगळे आमची सत्ता चालेल सगळ्यांची.
या प्रभागामध्ये
सध्या आमचे 9 रस्ते आहेत. विवेकनगरचा आहे, एकतानगरचा आहे, आचार्यनगरचे आणि जागृतीचा हा भोंगाडे साहेबांपर्यंत आहे, असे टोटल 9 आणि क्रांतीनगरला 2 आहेत आणि नरसिंहनगरला 800 मीटरची नाली आहे.
दिदीचे आभार व्यक्त करा.
माननीय जिंतूर सेलू विधानसभा यांच्या माध्यमातून सौ मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून आज मलाच नव्हे तर आमच्या 3 नगरसेवक आणि इतर कार्यकर्त्यांनाही त्यांनी निधी दिलेला आहे. खरोखर मी ह्या निधीबद्दल दिदीचा खूप आभार व्यक्त करते, कारण आजपर्यंत एवढे आमदार खासदार झाले पण पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची आम्हाला पहिली आमदार अशी भेटली की जी आमच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या भावना समजून घेऊन आम्हाला जे त्यांनी प्रगती करण्यासाठी आणि मतदारांनी खुश राहावं आणि आम्ही नगरसेवकांनी खूप छान काम करत राहावं या माध्यमातून त्यांनी निधी दिला, त्याबद्दल खरोखर दिदीचे खूप खूप आभार.